विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकरांनी दिलेल्या आमदार अपात्रता निकालाची चिरफाड करण्यासाठी ठाकरे गट उद्या महापत्रकार परिषद घेणार आहे. नार्वेकरांनी निर्णय देत लोकशाहीचा गळा घोटल्याचा दावा करत नार्वेकरांना घेरण्यासाठी ठाकरेंनी चंग बांधलाय. यासाठी उद्या ठाकरे कायदे पंडितांची नार्वेकरांच्या निकालावर खुल्या चर्चेचं आयोजन करण्यात आलंय.
नार्वेकरांना घेरण्याचा ठाकरेंचा चंग, निकालावर कायदे पंडितांची खुली चर्चा, महापत्रकार परिषदेत करणार निकालाची चिरफाड. विधानसभा अध्यक्षांनी आमदार अपात्रतेचा निर्णय दिल्यानंतर ठाकरे गट आक्रमक झालाय. सर्वोच्च न्यायालयानं आखून दिलेली चौकट झुगारून विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी आमदार अपात्रतेवर निकाल दिलाय असा आरोप ठाकरे गटानं केलाय. त्यामुळे आता नार्वेकरांना घेरण्यासाठी ठाकरे गटानं चंग बांधलाय. न्यायालयीन लढाईसोबतच जनतेच्या न्यायालयात जाण्यासाठी खास महापत्रकार परिषदेचं आयोजन ठाकरे गटानं केलंय.
विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी घेतलेला निर्णय ही लोकशाहीची हत्या असल्याचं ठाकरे गटाचं म्हणणं आहे. त्यामुळे नार्वेकरांच्या निर्णयाची जनतेच्या न्यायालयात चिरफाड करण्याचं ठाकरे गटाने ठरवलंय आणि यासाठी उद्या महापत्रकार परिषदेचं आयोजन करण्यात आलंय. वरळीच्या डोममध्ये ही महापत्रकार परिषद होणार आहे आणि त्यामध्ये uddhavthackeray कायदे तज्ज्ञांसोबत चर्चा करणार आहेत आणि या पत्रकार परिषदेत दोन हजार तेरा आणि दोन हजार अठरा साली झालेल्या पक्षांतर्गत निवडणुका आहेत, त्या निवडणुकांचे व्हिडिओ असतील, कागदपत्र असतील, ती जनतेसमोर सादर करणार आहेत.
नार्वेकरांनी दिलेला निर्णय ही लोकशाहीची हत्या असून या निर्णयाची जनतेच्या न्यायालयात चिरफाड करण्याचं ठाकरे गटानं ठरवलंय. यासाठी मंगळवारी वरळी डोममध्ये पत्रकार परिषदेचं आयोजन करण्यात आलंय. या पत्रकार परिषदेमध्ये दोन हजार तेरा ते दोन हजार अठरा मधील पक्षांतर्गत निवडणुकांचे व्हिडिओ, कागदपत्र ठाकरे गट जनतेसमोर आणणार आहे. बाळासाहेब ठाकरे यांच्या निधनानंतर शिवसेना प्रमुख पद गोठवलं. दोन हजार तेरा साली uddhavthackeray यांची पक्षप्रमुख म्हणून नियुक्ती केल्याचे पुरावे असल्याचा ठाकरे गटाचा दावा आहे. दोन हजार अठरा साली झालेल्या पक्षांतर्गत निवडणुकीचा व्हिडिओ ठाकरे गटाकडे असल्याचा दावा आहे. दोन हजार अठरा साली झालेल्या पक्षांतर्गत निवडणुकांच्या कागदपत्रांवर निवडणूक अधिकाऱ्याची स्वाक्षरी असल्याचा पुरावा असल्याचा दावा आहे. उद्याच्या महापत्रकार परिषदेची जोरदार तयारी ठाकरे गटाकडून सुरू आहे. या पत्रकार परिषदेमध्ये जनतेला देखील निमंत्रण देण्यात आल्याचं संजय राऊत यांनी सांगितलं.
उद्या चार वाजता वरळी डोम येथे माननीय Uddhav Thackeray आणि काही कायदे पंडित यांची महापत्रकार परिषद आहे. त्याच्यामध्ये तुमच्या सगळ्या प्रश्नांना उत्तरं मिळतील.
वो बचकाना बचकाना तरीका है. ये पत्रकार परिषद और महापत्रकार परिषद क्या होती है? उनके स्टेज पर कुछ महा ऐसा लिखा होगा क्या? तो Uddhavthackeray का वो बचकाना प्रयास है, इतना ही मैं कह सकता हूँ.
असं आहे ना, उद्या डोम सभागृहामध्ये डोम कावळ्याचा उद्या कॉमेडी कॉमेडी सर्कस आहे. ते आता तो उद्या डोममध्ये बसून नंगानाच करून काय उपयोग? तुझ्या दोन अनिलनी आणि या संजय राजाराम राऊतनी उद्धव ठाकरेचा कार्यक्रम पहिल्यापासून केलेला आहे. आता शेमडासारखा रडत बसून उद्या फायदा नाही. म्हणून कितीही पत्रकार परिषद घेऊन दे, महाराष्ट्राच्या जनतेला कळलेलं आहे की उद्धव ठाकरेचं दुकान बंद झालेलं आहे.
दरम्यान क्लीन बोल्ड झालेल्या माणसानं फिल्डिंग लावण्याच्या भानगडीत पडू नये असं म्हणत आमदार प्रसाद लाड यांनी ठाकरे गटाला डिवचलंय.
की Uddhav Thackeray कधी क्रिकेट खेळले नसतील, त्यांनी बॅट हातात घेतली नसेल, बॉल टाकला नसेल. ऑलरेडी जे क्लीन बोल्ड झाले आहेत ते डबल फिल्डिंग आता काय लावणार? त्यामुळे क्लीन बोल्ड झालेल्या माणसाला फिल्डिंग लावण्याचा अधिकार नसतो.
दुसरीकडे आमदार अपात्रता प्रकरणात दिलेल्या निकालाविरोधात Uddhav Thackeray गटानं सुप्रीम कोर्टात धाव घेतली. rahulnarvekar यांच्या निर्णयाविरोधात सुप्रीम कोर्टात याचिका दाखल करण्यात आली आहे. शिवसेनेची दोन हजार अठराची घटना अमान्य, शिंदेंना काढण्याचा अधिकार ठाकरेंना नाही. एकनाथ शिंदेंची शिवसेना हाच मूळ राजकीय पक्ष. शिंदे गटाच्या भरत गोगावलेंचा व्हीप वैध. शिंदे आणि ठाकरे दोन्ही गटाचे आमदार अपात्र नाहीत असा निकाल नार्वेकरांनी दिलाय.
ठाकरेंच्या उद्याच्या पत्रकार परिषदेआधीच राजकीय वातावरण तापू लागलंय. Uddhav Thackeray उद्या नेमकं काय बोलणार? विधानसभा अध्यक्ष rahulnarvekar यांच्या निर्णयाची ठाकरे गट नेमकी कशा पद्धतीने चिरफाड करणार याकडेच आता साऱ्यांचं लक्ष लागून आहे. व्हिडिओ.